नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक वेगळं वाटण तयार करून वांगे बटाट्याची सुकी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. तर चला सुरुवात करूया. तर मी 4 काटेरी वांगी घेतलेली आहेत. तुम्ही जी कोणती तुमच्याकडे असतील ती घेतली तरी चालेल. आणि 3 बटाटे घेतलेले आहेत. आणि वाटण तयार करण्यासाठी हे सुकं खोबरं घेतलेलं आहे मी थोडंसं, एक हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. फोडणीसाठी एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे. तर बटाट्याची साल काढून वांग्याचे काटे वगैरे काढून मी असे उभे चिरून घेतलेले आहेत. वांगी आणि बटाटा उभी चिरून घेतलेले आहेत हे बघा अशा पद्धतीने, आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहेत की ते काळे पडू नयेत म्हणून. फोडणीसाठी मी कांदा पण उभा चिरून घेतला आहे, टोमॅटो पण उभा चिरलेला आहे. आता वाटण तयार करून घेऊया. खोबरं चिरून घेतलेलं आहे, एक मिरची घालूया, लसूण घालूया आणि आलं राहिलं होतं ते आलं घालते थोडंसं, मगाशी सांगितलं नाही, आणि कोथिंबीर घालायची. आता याच्यामध्ये पाणी न घालता याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने वाटण आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढईमध्ये तेल घालते, आधी एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. कढीपत्ता घालायचा, हिंग थोडंसं. आता हा उभा चिरलेला कांदा घालायचा आपल्याला आणि कांदा व्यवस्थित गुलाबी रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा कांदा परतून झालेला आहे. आता आपण जे वाटण तयार केलेलं ते घालायचं आहे याच्यामध्ये आणि कांद्यासोबत आपल्याला हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर हे बघा आपलं वाटण परतून झालेलं आहे. आता हळद घालूया थोडीशी, धना पावडर घालते थोडीशी, गरम मसाला, घाटी मसाला, तुमच्याकडे जो मसाला तुमचा रोजच्या वापरण्यातला असेल तो घालू शकता तुम्ही. आता हे मसाले पण आपण व्यवस्थित परतून घेऊया. एक 2 मिनिटं परतून घ्यायचेत आपल्याला. तर परतून झालेला आता टोमॅटो घालूया आणि बारीक चिरून घेतलेली वांगी आणि बटाटे आपण उभी चिरून घेतलेली ती घालूया. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा मिक्स करून झालेलं आहे. आता हे वाटणाच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी आणि ते घातलेलं आहे. अर्धी वाटी इतपत पाणी असेल, म्हणजे आपलं वांग आणि बटाटा व्यवस्थित शिजेल. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊया. 10 मिनिटं लागलेली आहेत भाजी शिजायला. तर बघूया आपण उघडून बघितलेलं आहे. तर बघा पाणी पण आटलेलं आहे बऱ्यापैकी. आता भाजी शिजले का ते बघूया आपण. बटाटा शिजला की वांग पण म्हणजे वांग तर लवकरच शिजतं. तर बघूया बटाटा शिजलाय का. तर बटाटा मस्त शिजलेला आहे. तर मस्त अशी आपली वांगे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता वरून आपण कोथिंबीर घालूया. तर ही भाजी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. मसाला जर आपला तयार असेल, असं वाटण वगैरे तयार करून ठेवलेलं असेल तर घाई गडबडीत आपण पटकन ही भाजी टिफिनसाठी बनवू शकतो. तर मस्त अशी वांगे बटाट्याची भाजी आपली सुकी भाजी तयार झालेली आहे मंडळी, बघू शकता तुम्ही, छानच झालेली आहे. तर मस्त भाजी आपली वांगे बटाट्याची कशी वाटली तुम्हाला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हाईप पण करा. आणि जर कोणी नवीन असाल चॅनलवरती तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.